नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण 20 मराठी म्हणी पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. घरोघरी मातीच्या चुली. नाव मोठे लक्षण खोटे. दुरून डोंगर साजरे. बळी तो कानपिळी. चोराच्या मनात चांदणे. तळे राखी तो पाणी चाखी. शेरास सव्वा शेर. गर्वाचे घर खाली. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. हाजीर तो वजीर. मणी वसे ते स्वप्नी दिसे. कोल्हा काकडीला राजी. अंथरूण पाहून पाय पसरावे. कानामागून आली आणि तिखट झाली. तहान लागल्यावर विहीर खणणे. झाकली मूठ 1.25 लाखाची. एका हाताने टाळी वाजत नाही. थेंबे थेंबे तळे साचे. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. ऐकावे जनाचे करावे मनाचे.